Sometimes it's eat like this. Go. Get this.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे 1 मे. आज आहे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन सुद्धा. तर तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्या भारतामध्ये सुद्धा सर्वांना सुट्टी आहे आणि इथे सुद्धा सर्वांना सुट्टी आहे, त्यामुळे आम्ही निवांत आहोत. आणि थंबनेल बघून तर तुमच्या लक्षात आलंच असेल, तर आज काहीतरी स्पेशल होणार आहे. या अगोदर भरपूर वेळेस मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेले आहे चुलीवरचे. सर्वात अगोदर आपण व्हिडिओ बनवला होता चुलीवरचा, तो म्हणजे वांग्याचं भरीत आणि भाकरी. तो व्हिडिओ तुम्हा सर्वांना खूप आवडला होता आणि त्याच्यानंतर बरेचसे पदार्थ बनवले होते. मिसळ बनवली होती, पातोड्याची भाजी बनवली होती, मम्मी आले होते तेव्हा पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता, परत गव्हाची खीर, भरपूर असे पदार्थ बनवले होते. पण या वर्षीचा आपण पहिला व्हिडिओ आता तुम्हाला शेअर करते मी आणि ते पण मराठमोळा पदार्थ असणार आहे, पिठलं आणि भाकरी आणि ठेचा. आणि मराठमोळं जेवण म्हटलं ना तर सर्वात अगोदर सगळ्यांच्या डोक्यात येतं ते म्हणजे पिठलं भाकरी आणि ठेचा, आणि ती आपली ओळख आहे, बरोबर आहे का नाही? तर आज महाराष्ट्र दिन आहे, तर त्यानिमित्त आम्ही हा स्पेशल बेत करणार आहे, तो पण चुलीवर. आणि आपल्या नवीन गार्डनमध्ये आपण छान आता चूल मांडणार आहोत आणि आम्ही थोडीफार तयारी केलेली आहे आणि छान तयार सुद्धा झालेली आहे. महाराष्ट्र दिन आहे तर छान असा कुर्ता घातलेला आहे मी, हा क्रीम कलरचा. आणि बघा इथे आपण चूल मांडणार आहोत आणि इथे माती वगैरे टाकलेली आहे, जेणेकरून हे जे खालचं जे गवत आहे ना ते जळणार नाही. मनोज लाकडं वगैरे घेऊन येत आहे.
ते लावायची ना आपल्याला चूल स्टार्ट करायची ना?
हो. हो.
तर हे पाणी वगैरे लागलं.
हो, पाणी वगैरे दिलं मनोजने झाडांना.
Time to go to school.
आणि या दोघींचं खेळणं. हाय परिबेला.
Hi. Wait, I know what to do. Come on, friends. Okay.
चूल अशा पद्धतीने आम्ही बनवलेली आहे आणि आता आपण लाकडं तोडणार आहोत.
हे लाकडं अगोदरचेच आहे.
हो.
हे असं पण टाकू शकतो, पण हे थोडे मोठे आहे.
हो, हात सांभाळा हा. आणि हे कार्पेट आपल्याला खाली टाकायचे आहे. या दोघी बसल्या आता पेंटिंग करत.
ठीक आहे सर, हे दोन.
हो.
आणि बाकीचे छोटे.
छोटे छोटेच आहे. आणि आज छान वातावरण आहे ना.
ठीक आहे. चूल तयार झालेली आहे इथे आणि कार्पेट सुद्धा छान आथरलं आहे खाली. आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे. आता वाजलेले आहे 4:45 झाले ना?
हो, 4:50.
हा, 4:50 झालेले आहे. आणि बघ, आम्हाला परिबेला अजिबात त्रास देत नाही. आम्ही तिथे बिझी आहोत तर त्या इथे पेंटिंग करत बसले, कलरिंग करताय.
मी बेला म्हणले की ना, मी बेला म्हणले की ना आपण हे करू.
तू म्हटली का? हा, तू गुड गर्ल आहे परी. ज्या ज्या वस्तू मला लागणार होत्या त्या त्या वस्तू मी काढून घेतलेल्या आहे आणि आता मी गार्डनमध्ये जाते आणि तिथे बसल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्या वस्तू दाखवते.
Help me another drawing.
सगळ्या वस्तू घेऊन आले आहे मी, तुम्हाला दाखवते काय काय आणलेलं आहे. इथे आहे डाळीचं पीठ, इथे आहे गव्हाचं पीठ लागणार आहे आपल्याला, इथे आहे कोथिंबीर, कांदा, लसूण, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या ठेच्यासाठी सुद्धा आणि पिठलं बनवायचं आहे त्याच्यासाठी सुद्धा इथे ठेच्यासाठी लागणार आहे शेंगदाणे, ते सुद्धा घेतलेलं आहे. इथे लाल तिखट, जिरे, मोहरी त्याचा पूर्ण डब्बा आहे, तोच घेऊन आले इथे. इथे आहे बेसन, इथे सॉरी इथे आहे बाजरीचं पीठ, इथे बघा तेल, आणि आता आपल्याला लागणार आहे तवा आणि कढई आणि तिथे मीठ आहे आणि आपल्याला स्वयंपाकासाठी पाणी लागणार आहे तर ते एक्स्ट्राचं पाणी मी तिथे घेऊन आलेले आहे, सारखं सारखं उठबस नको. तर आता चूल तर मांडलेली आहे मी, आता आपण हळदी कुंकू लावूया अगोदर. या वर्षीचं पहिल्यांदा बनवते ना म्हणून हळदी कुंकू वाहते मी. तर चला अगोदर काय बनवणार आहे माहिती आहे का? अगोदर आपण ठेचा बनवून घेणार आहोत. ठेचा बनवून झाल्याच्या नंतर मग हळूहळू कोणते कोणते पदार्थ बनवणार आहे ते तुम्हाला हळूहळू दाखवेन, पण आता आपण ठेच्याची तयारी करूया. पण त्या अगोदर आपल्याला चूल पेटवायची आहे. अगोदर चूल छान पेटू द्यायची आपल्याला. आणि भांडं गरम वगैरे असेल ना तर साईडला ठेवायला मी ते एक असं सिमेंटची वीट ठेवलेली आहे. तर वाट बघते छान चूल पेटली का मग कसं पटापट आपल्याला करता येईल. चूल छान पेटली आहे, परफेक्ट बसला तवा. हे बघा. तर आता आपण ठेच्याची तयारी करूया. मिरच्या तोडून घेऊ. छान वाटतं मस्त असं निवांत बसून चुलीवर स्वयंपाक, आणि गार्डन आहे म्हणून या गोष्टी आपण करू शकतो.
No, no, no. No, teacher.
अगोदर मिरच्या आणि लसूण छान भाजून घेऊ आपण. लसूण आणि मिरच्या छान भाजलेल्या आहेत, तर शेंगदाणे पण टाकू आपण.
ऊन नाही, मस्त असं सावली आहे ना, त्यामुळे असं काही असं ऊन पण लागत नाही किंवा असं चुलीजवळ बसलेलं म्हणून असं गरम पण होत नाही. असं मस्त हवा चालू आहे. चला आता आपण असं करू. कोथिंबीर टाकायची आपल्याला. आता आपण टाकूया तेल. आता टाकूया आपण थोडंसं मीठ. त्यामुळे काय आपल्याला छान असं क्रश करता येईल ठेचा आहे बघा. हे बघा, आणि हे पूर्ण आपण पॅक केलं ना, त्यामुळे काय होतंय, धूर पण आहे ना त्या साईडला जास्त जात नाहीये पॅक केल्यामुळे. म्हणून मग कसं अजून मग रिलॅक्समध्ये नाही चुलीवर स्वयंपाक करता येतो. अगोदर कसं हाफ होतं सगळं दिसायचं आणि धूर पण लगेच जायचं तिथे. पण असं धूर गेल्यामुळे काय प्रॉब्लेम नाही, कारण की सगळे बार्बिक्यू करतात, तर बार्बिक्यू केल्यामुळे कसं थोडाफार धूर होतो, धुराचा काय प्रॉब्लेम नाहीये. पण हे केल्यामुळे कसं निवांत एकदम रिलॅक्स असतं. 2 मिनिटात आपला ठेचा तयार, झणझणीत ठेचा तयार आहे. हे बघा, आता आपण काढून घेऊ. ठेचा तर तयार आहे. आता बनवायचं आहे आपल्याला भाकरी. आता तवा तर गरमच आहे ऑलरेडी बघा. आता आपण भाकरी बनवण्याची तयारी करूया.
हे घे.
आणला तू प्लेट?
अगं, मला देऊ दे ना.
हा, दे, तू दे जा.
हा, thank you. ठीक आहे आता. आणि हे जे पीठ आहे हे मी भारतातनंच घेऊन आले होते.
नाही तर इथे पीठ मिळतं, तुम्हाला माहीतच आहे, ते एकदम असं पॅकिंग असतं 5-6 महिने आणि खराब होऊन जातं, कधी कधी कडूसुद्धा लागतं आणि भाकरीसुद्धा नीट जमत नाही. पण आता हे घेऊन आले आणि हे फ्रेशच आहे. आणि मी या अगोदर पण दळलेलं पीठ घेऊन आले होते 1 किलो वेगवेगळं, पण आता हे पीठ मी मळते तर मला असं छान वाटतंय. बघूया आता भाकरी कशा होतात.
First time is eat like this. Go. Get this. Get this. And this. No, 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 give me this.
पहिली भाकरी जमली. तवा छान तापला होता एकदम मस्त. दुसरी भाकरी करायला घेऊया. मध्ये मध्ये चुलीकडे पण बघते, कारण की जाळ आहे ना दुसऱ्या साईडला जातोय, मग मधोमध बरोबर जाळ करते. आता बघा परत छान जाळ लागलेला आहे. चारी बाजूने मस्त भाकरी भाजून घेते मी आता. बघा.
It's time to go home.
बाकीचा स्वयंपाक चुलीवर एकदम सोपा वाटतो, पण भाकरी मला आहे ना कठीण वाटतात, कारण की कधी कधी काय होतं पीठ जुनं होऊन जातं, पण वेळेवर आहे ना भाकरी व्यवस्थित होत आहे का नाही याचा मला प्रश्न पडतो. पण व्यवस्थित झालेली आहे भाकरी. हे बघा पहिली भाकरी झालेली आहे, व्यवस्थित भाकरी भाजल्या गेली. आता दुसरी पण करून ठेवली मी. दुसरी पण भाकरी मस्त झाली. तर भाकरी तर झालेल्या आहे, म्हणजे आता ही शेवटची होते. हात धुवून घेते मी स्वच्छ. आणि आपल्याला आता तयारी करायची आहे पिठल्याची. आणि शेवटी पिठलं याच्यासाठी बनवते कारण जेव्हा जेव्हा आपल्याला जेवण करायचं असेल तेव्हा ते पिठलं गरम राहील, म्हणूनच अगोदर मी ठेचा बनवून घेतला. मग भाकरी, ठेचा आणि भाकरी गार जरी झाल्या तरी पण काय हरकत नाही, पण पिठलं गरम गरम पाहिजे. म्हणजे वाढल्या वाढल्या ना पिठलं खाण्याची मजाच वेगळी असते, ते पण गरम गरम.
जाळ असा मस्त आहे ना, मीडियम याच्यावर आहे, जास्त छोटा पण नाहीये, जास्त मोठा पण नाहीये, मीडियम याच्यावर आहे, त्यामुळे भाकरी पटापट झाल्या. चला आता आपल्याला सर्वात अगोदर लागणार आहे पिठल्यासाठी लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा, जो मी या खलबत्त्यामध्ये छान ठेचून घेणार आहे. तर ते मिरच्याचे जे देठ आहे ते सुद्धा मी अगोदर तोडून ठेवले, ते काय राहिले वाटतं. हां, आणि पिठलं खूप जास्त तिखट नाही बनवणार आहे मी, त्याचं कारण हे का ठेचा ऑलरेडी आहे आणि पिठलं पण खूप जास्त तिखट बनवलं तर मग खूप तिखट तिखट होऊन जाणार आणि परिबेलाला सुद्धा खाता येणार नाही, म्हणून मग मी पिठलं थोडंसं कमी तिखटाचं बनवणार आहे, म्हणजे मीडियम असं बनवणार आहे. आणि इथे आहे लसूण, आणि पिठल्यामध्ये लसूण जास्त टाकणार आहे मी, लसूणची छान टेस्ट येते. हे ठेचून. महाराष्ट्र दिनानिमित्त तुमचा काय बेत होता ते सुद्धा सांगा मला. भाकरी झालेल्या आहे आणि मी या चपातीच्या डब्यामध्ये ठेवते, नरम राहील छान आणि थोडाफार गरम सुद्धा राहील. काही ठिकाणी पिठलं भाकर, काही ठिकाणी झुणका भाकरी सुद्धा म्हणतात. आणि असं गावाकडे असं शेतात वगैरे बसलो ना तर असं त्याची खूप अशी खाण्याची मजाच वेगळी असते. आणि आम्हाला जेव्हा पॉसिबल होतं ना तर चुलीवर आम्ही ना असे वेगवेगळे पदार्थ बनवून ना खात असतो, एन्जॉय करत असतो आणि ते व्हिडिओ थ्रू सुद्धा मी तुम्हाला दाखवत असते. आज इच्छा झाली, महाराष्ट्र दिन आहे तर काहीतरी आपलं मराठमोळं झणझणीत झालं पाहिजे. वातावरण पण इतकं छान आहे तर चूल तर म्हणजे चूल पेटवूया आणि हे छान पदार्थ बनवूया आणि मस्त आपल्या गार्डनमध्ये बसून जेवण करूया, हा आमचा आज विचार होता. परी एखादा बाउल घेऊन येते राणी छोटासा. कढई गरम झाली आहे, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता मोहरी, मोहरी छान तडतडली आहे, त्यामध्ये जिरे, कढीपत्ता, कांदा. तेल इतकं छान गरम झालेलं आहे ना, तडका मस्त बसतोय. हलका गुलाबी कलर करून घेऊ आपण. आणि इथे ठेचा तर तयार केलेलंच आहे लसूण हिरवी मिरचीचा. आता आपण काय करू, हे डाळीचं पीठ आहे ना पाण्यात मिक्स करून घेऊ. याच्यामुळे कसं गाठी नाही राहणार. कांद्याचा छान गुलाबी कलर आलेला आहे. आता आपण लसूण हिरवी मिरची ठेचून घेतली होती ती टाकूया. लसूण हिरवी मिरची पण छान परतून घेतली. यामध्ये आता हळद टाकायची आपल्याला आणि छान परतून घेऊ. आणि हे डाळीचं पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं होतं ते टाकायचंय. थोडं पाणी पण ऍड करायचं आपल्याला.
कंटिन्यू मिक्स करू आपण. तुम्ही बघू शकता कढई इतकी छान गरम झालेली आहे, तडका पण इतका मस्त बसलेला आहे आणि खूप छान पिठल्याचा सुगंध येतोय. मिरचीचा तडका, जिरे मोहरीचा तडका. आणि तुम्हाला माहीतच आहे आपण जेव्हा पण ना चुलीवर स्वयंपाक करतो ना तो स्मोकी फ्लेवर एकदम वेगळाच असतो. आणि गावाकडे तर घरोघरी चुलीवर स्वयंपाक केला जातो. आणि मी खरंच हॅट्सऑफ करते त्या स्त्रियांना जे दोन्ही वेळ चुलीवर यांना स्वयंपाक करत असतील, पूर्ण फॅमिलीसाठी, घरातलं एवढं काम करून, शेतातली कामं करून खरंच खूप मेहनत करतात ते लोक त्यांच्या फॅमिलीसाठी. मीठ टाकलं मी आता आणि छान मिक्स करून घेऊ आपण. गाठी नको राहायला म्हणून कंटिन्यू मी मिक्स करते. ते मिक्स करून घेतलं. आता काय करते, पटकन मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेते आणि कोथिंबीर जास्त मी टाकणार आहे आणि कोथिंबीरचा फ्लेवर खूप मस्त येतो.
असं नसतं करायचं. असं मला बारगी पाहिजे.
आता कोथिंबीर टाकली ना तर बेसन छान शिजताना कोथिंबीरीचा फ्लेवर येतो. आज मस्त स्पेशल बेत, गावरान बेत, झणझणीत पिठलं भाकरी आणि ठेचा. आणि तसं पण आम्ही जेवण लवकरच करतो, तुम्हाला माहीतच आहे. आता वाजलेले आहे 6 आणि एका तासात आपला स्वयंपाक झालेला आहे. बघा मस्त असं घट्ट असं पिठलं, तुम्ही टेक्स्चर बघू शकता.
नाही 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 नाही.
जाळ बघा किती मस्त लागलेला आहे तो. आपण टेस्ट करूया मीठ बरोबर आहे का ते. परफेक्ट मीठ आहे. पिठलं झालं आहे ते साईडला काढून ठेवलं मी आणि आमची जेवणाची सुद्धा वेळ झालेली आहे आणि गरम गरम पिठलं आहे तोपर्यंत छान जेवण करून घेऊ. आणि इथे सुद्धा कार्पेट ठेवलेलं आहे, इथे आम्ही जेवण करणार आहोत मस्त बसून आणि सगळं तयार झालेलं आहे. आता मी काय करते, एक एक वस्तू आणून इथे ठेवते. अगोदर स्टँड ठेवते, आपलं पिठलं इथे ठेवते. चला आता जेवण वाढते. चुलीवर बनवलेलं आपण. इथे आहे मस्त पिठलं गरम गरम. कांदा जो म्हणून हाताने फोडणार आहे. इथे ठेचा, माझ्या तोंडात अक्षरशः पाणी येतंय. आणि इथे आहे भाकरी. परिबेलाला सुद्धा वाढते. परिबेला चला हात धुवून घ्यायचे आपल्याला. ताट तर वाढलेलं आहे, आता हात धुवून घेतो आणि जेवायला बसतो. आणि तुम्ही सुद्धा या जेवण करायला. ठीक आहे, हात पुसून घेता टेबलवर बस. हे नॅपकिन.
आवडलं परी बेला? परी आवडलं तुला?
परी बेला सुरू झालंय.
परी
मस्त कांदा कांदा ब्रेक करतोय.
कशाला?
अरे वा, हाताने.
हे इथे बनलं.
It's okay. तर कांदा पण मस्त फोडलेला आहे आणि एकदम फील असा वाटतंय शेतात, आपण शेतामध्ये बसलो असंच होतंय फील एकदम. ग्रास आहे मस्त आणि आपलं गावरान जेवण आहे, तर असं वाटतं आपण शेतामध्येच आहे.
एकदम मस्त वाटतं.
खूप भारी.
शेतात नाही येते.
कुठल्या इकडे मस्त आहे. शेत म्हणजे काय असतं बेला, म्हणजे का फार्म?
फार्म आहे, फार्म नाही का?
ठेचा भाकरी एक नंबर, झणझणीत एकदम. तिखट नाही झालं ना जास्त?
अजिबात नाही. पिठलं तर काही तिखट नाही आहे. ठेचा थोडासा तिखट आहे, पण ठेचा तिखटच असतो आणि तिखटच असला पाहिजे.
हो. छान झालं. एक गोष्ट तुम्हाला दाखवायची राहून गेली होती, ती म्हणजे मठ्ठा. आणि असं तिखट जेवण असेल तर मग मठ्ठा तर पाहिजेलच जेवण बॅलन्स होण्यासाठी किंवा तिखटपणा कमी होण्यासाठी.
हो ना. तुला माहिती का, जेवण इतकं इतकं मस्त होतं ना, तर सर्व संपलं.
हे बघ. हो.
भाकरी संपल्या आणि ठेचा थोडासा आहे, पण तो उद्या खाऊ, कारण की मला ठेचा आवडतो.
हो. पिठलं पण ऑलमोस्ट संपत आलंय.
आणि असं जेवण असलं असं म्हणजे तुमचं पोट तर भरतं पण मन भरत नाही.
मन भरत नाही.
असं वाटतं की अजून खावं, पण आता काय जागा नाही आहे.
हो. ठीक आहे.
आता फक्त असं थोडंसं हां जेवण डायजेस्ट होण्यासाठी मस्त आता आपण मठ्ठा पिऊया.
आम्ही सॉरी बोला.
हे घे परे तुला.
मला दे.
ओके
आणि आम्ही पाणी नाही पिते, त्याऐवजी मठ्ठा पितोय. बेला दे.
बेला.
मला दे.
जेवण झाली आणि आता ही भांडी सगळी उचलून मी आता आतमध्ये घेऊन जाते. जेवण झालं आणि इथलं जे आवरण्याचं होतं ते पण आवरून झालेलं आहे. कसं जेवण केलं नाही, सगळं आवरून ठेवलं तर कसं मोकळं पण वाटतं आणि स्वच्छ पण राहतं.
हो ना, 6:45 वाजले. आपण 5 वाजता स्टार्ट केलं होतं, 5 4:45ला काहीतरी, आणि 2 तासामध्ये सर्व संपलं. जेवणही खूप मस्त झालं आणि खरंच छान वाटतंय. म्हणजे महाराष्ट्र दिन होता, असं वाटतंय की आपला छान साजरा झाला.
हो.
आपलं गावरान पद्धतीचं जेवण झालं मस्त आणि तो एक फील पण आला आपण शेतामध्ये जेवणाचा.
हो ना.
तर ओव्हरऑल खरंच खरंच खूप छान झालं सेलिब्रेशन.
हो. आणि परिबेलाने पण आवडीने खाल्लं. आणि शेवटी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन व्हिडिओ. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye. Remember, you're worth it. Make sure to like and subscribe.
Bye.
Bye.